नमस्कार तर शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भाव, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पिंपळगाव बसवंत पोळ आवक 2000, किमान दर 1600 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. त्यानंतर शेवगाव नंबर 1 कांदा आवक 550, किमान दर 1200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1200. यानंतर शेवगाव नंबर 2 आवक 400, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका रोजच्या बाजारभावासाठी. येवला लाल कांदा आवक 2040, किमान दर 840, कमाल दर 1230, सर्वसाधारण दर 1000. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, कांदा बाजार भाव व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. जुन्नर नारायणगाव आवक 16, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बारामती लाल कांदा आवक 1000,
किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. रोजच्या कांदा बाजार भावासाठी छत्रपती संभाजीनगर आवक 3000, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये,
सर्वसाधारण दर 1150 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड, लासलगाव निफाड आवक 775, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1575, सर्वसाधारण दर 1000. लासलगाव विंचूर आवक 6200, किमान दर 650 रुपये, कमाल दर 1640 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. सबस्क्राईब करा मित्रांनो. लासलगाव आवक 6500, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1490 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल असे शेती संबंधित शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजारभावासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.